या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास भाग १, पाठ ५वा, घरोघरी पाणी. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या पाठाचा पान नंबर 35 वरील स्वाध्याय पाहणार आहोत. काय करावे बरे या प्रश्न प्रकारामध्ये आपल्याला एक समस्या दिलेली आहे आणि त्या समस्येवर आपण काय करावं बरं असं विचारलं आहे. तर बघूया कोणती समस्या आहे ती. वस्तीतील सार्वजनिक नळ सतत थेंब थेंब वाहताना दिसतो. अशा वेळी आपण काय करणार? उत्तर, नगरपालिकेकडे किंवा ग्रामपंचायतीकडे तक्रार करून नळ दुरुस्ती करणाऱ्या माणसाला लगेचच बोलावून घेऊ. पुढील प्रश्न आहे आ, जरा डोके चालवा. यामध्ये आपल्याला विचारलेलं आहे, तुमच्या घरात जी व्यक्ती पाणी भरते तिचे श्रम कमी करण्यासाठी काय काय करता येईल? म्हणजे आपल्या घरामध्ये आपली आई, आपली मोठी ताई किंवा इतर कुणीही जे पाणी भरत असतील त्यांचे कष्ट कमी व्हावे पाणी भरण्याचे, यासाठी आपल्याला काय करता येईल असं विचारलं आहे. उत्तर, पाण्याचा वापर जपून करू, बागकाम, परिसर स्वच्छता, शौचालय या ठिकाणी शक्य झाल्यास पाण्याचा पुनर्वापर करू. आता पुनर्वापर म्हणजे काय, तर एकदा वापरलेलं पाणी पुन्हा वापरणे. उदाहरणार्थ भाज्या धुतल्यानंतरचं सांडपाणी, भांडी किंवा कपडे धुतल्यानंतरचं सांडपाणी हे आपण इतर कामांसाठी म्हणजे उदाहरणार्थ बागकाम, परिसर स्वच्छता यासाठी वापरल्यावर पाण्याची निश्चित बचत होऊ शकते. पुढे आहे, शक्य झाल्यास पाणी भरण्यासाठी नळीचा वापर करू आणि आम्ही देखील पाणी आणण्यासाठी मदत करू. या सर्व गोष्टींमुळे आपल्या घरात जी व्यक्ती पाणी भरते तिचे श्रम नक्कीच कमी होण्यास मदत होईल.
पुढील प्रश्न आहे, योग्य की अयोग्य ते लिहा. या ठिकाणी आपल्याला काही कृती दिलेल्या आहेत, त्या कृती योग्य आहेत की अयोग्य ते आपल्याला ओळखायचं आहे. पहिलं आहे, समीरने पाणी पिऊन माठावर झाकण ठेवले नाही. बघा, आता आपण पाठामध्ये पाहिलं आहे की आरोग्यासाठी पिण्याचे पाणी निर्धोक असणं गरजेचं आहे. त्यासाठी पिण्याच्या पाण्याची काळजी घ्यायला हवी आणि म्हणूनच पाण्यात धूळ किंवा कचरा पडू नये म्हणून आपण पिण्याच्या पाण्याची भांडी नेहमी झाकून ठेवतो. आणि इथे समीरने काय केलंय, पाणी पिल्यानंतर माठावर झाकण ठेवलं नाही. मग त्याची ही कृती योग्य आहे की अयोग्य? बरोबर, समीरची ही कृती अयोग्य आहे. त्यानंतर पुढील कृती आहे, भांडी विसळलेले पाणी निशा झाडांना घालते. बघा, आता आपण पाठामध्ये पाहिलं आहे की स्वच्छ पाणी हे अतिशय मौल्यवान आहे. त्यासाठी आपण पाण्याचा जपून वापर करायला हवा आणि शक्य होईल तेव्हा पाण्याचा पुनर्वापर करायला हवा. आता निशा काय करते, तर भांडी विसळलेलं पाणी ती झाडांना घालते. याचाच अर्थ ती पाण्याचा पुनर्वापर करते आणि पाण्याची बचत करते. म्हणूनच निशाची ही कृती योग्य आहे. पुढील कृती आहे, नळाला पाणी आले म्हणून सई भरलेला हंडा ओतून देऊन पुन्हा पाणी भरायला गेली. बघा मुलांनो, आता आपण पाठात पाहिलं आहे की पाणी कधीही शिळे होत नाही, परंतु सईने काय केलं, नळाला आज पाणी आलंय म्हणून कालचं भरलेलं पाणी ओतून दिलं, म्हणजे तिने पाणी वाया घालवलं. म्हणजेच सईने केलेली ही कृती अयोग्य आहे. रेश्मा सहलीला जाताना पाणी सोबत नेते. बघा, आता आपण पाठात पाहिलं आहे की आरोग्यासाठी पिण्याचे पाणी निर्धोक असणे गरजेचे असते. जेव्हा आपण कुठे बाहेर जातो तेव्हा त्या ठिकाणी आपल्याला निर्धोक पाणी मिळेलच असे नाही किंवा ते पाणी शुद्ध असेल, आरोग्यासाठी चांगले असेल याची आपल्याला खात्री देता येत नाही. म्हणून आपल्या आरोग्याच्या काळजीसाठी नेहमी बाहेर जाताना पाणी सोबत नेणं ही एक चांगली सवय आहे. त्यामुळे रेश्माची ही कृती योग्य आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा स्वाध्याय व्यवस्थित समजला असेल अशी आशा करतो. तरीही तुम्हाला काही शंका असल्यास कमेंट बॉक्समध्ये लिहून मला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर तेही कळवायला विसरू नका. धन्यवाद.